हरामखोर, नवऱ्याचा अपमान, अपमान बंद. उचलते पेटी माझ्या हातात दे. पेटी घेतली. उचलते आईच्या दागिन्याचा डबा माझ्या हातात दे. आणि तुला सांगतो, घराच्या बाहेर जर पडलीस, कुऱ्हाडीनं पाय तोडून, कुऱ्हाडीनं. कळलं का? शांतता. वाड्याच्या बाहेर पडायचं नाही. मोकळ्या गळ्यानं वाड्याच्या बाहेर गेलीस, पोलीस पाटलाच्या सुनाचा मोकळा गळा, नावं मला ठेवतील, तुला नाही. मोकळ्या गळ्यानं.
बापू नमस्ते.
नमस्ते.
आपण आता तुमच्याशी खूप मनोरंजकपूर्ण चर्चा करतोय आणि विशेषतः तुम्ही शाहिरी परंपरा तमाशात जी जपली त्याचा आदर्श तुम्ही अनेकांनी ठेवला आणि अजूनसुद्धा तुमचा राजबिंड असा चेहरा आणि अजूनसुद्धा तुमच्यात 85 वर्ष वय असताना सुद्धा तुमच्यात उमेद इतकी जबरदस्त आहे की तुम्ही जे लिहायला शिकला सातवीत असताना, चौथीत असताना तुम्ही शाळेत लिहित होता, गण त्यावेळेला लिहिला तुम्ही आणि तुमचं कौतुक झालं. मला एक सांगा की तुमचं सगळ्यात आवडतं वगनाट्य कोणतं?
माझं सगळ्यात आवडतं वगनाट्य म्हणजे 70 साली लिहिलेलं वेडी झाले मी पतिसाठी हे वगनाट्य.
हां. हो.
मग हे वगनाट्य असं आहे की त्यात भूमिका भास्कर पाटील, त्याची बायको लक्ष्मी आणि रघुनाथ इनामदार आणि त्या रघुनाथ इनामदाराच्या हाताखाली धोंडे म्हणून गडी असतो.
हं, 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 हं.
आणि सुरुवातीला ती भास्कर, कारण माळकरीच असतो.
हो. हो. हे वगनाट्य सत्य घटनेवर आधारित आहे?
सत्य नाही, सत्य अधिक काल्पनिक.
हां. हो.
आपल्या विठू पाटलाच्या.
हा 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 हा.
हां
होय की, म्हणजे कुठंतरी घडलेली घटना तुमच्या डोळ्यासमोर लिंक आहे त्याला
कुठं तरी हा लिंक आहे.
हां,
आणि त्याच्यावरती तुम्ही लिहिलं. कशी सुरुवात झाली त्याची?
म्हणजे सखाराम पाटील हा भास्कर पाटलाचा वडील, तो शंभूदेवाच्या मंदिरात जातो.
हां. हां. हां.
जय शिव शंभूदेवा, माझा भास्कर लहानाचा मोठा झाला, आज गावचा पोलीस पाटील माझा भास्कर आहे.
हं.
आता एक माझी तुझ्याकडे मागणं आहे, माझ्या लक्ष्मीच्या पोटी एखादं मुलबाळ व्हावं आणि ते मी पाहावं, मग मी संपलो तरी चालेल.
हं.
देवा मला ह्या गोष्टीला पावला पाहिजे. पुन्हा
तुम्ही कुठली भूमिका करत होता त्यात?
रघुनाथ इनामदार इथे जातात, पुन्हा लक्ष्मी येते.
हां. हं.
जय शुभ शंभूदेवा, माझा सासरा माझ्या वडिलासारखा आहे. माझे वडील जितकी माया माझ्यावर करत होते तितकीच माया माझ्यावर माझा सासरा करतो. देवा, असा देवगुणी सासरा आणि माझा पती हा देवगुणीच आहे. आणि या सुखी संसारात मी आनंदात असतो. पण माझ्या सासऱ्याचं नेहमी म्हणणं असते की एखादं मूल व्हावं, देवा या पाटील घराण्याला वारस म्हणून एक मुलगा व्हावा, हीच माझी इच्छा आहे. एवढी माझी इच्छा तृप्त कर. दर्शन घेऊन जाते. पुन्हा येतो तिचा नवरा भास्कर पाटील, जय शिवशंभू देवा. माझ्या आबांनी मला तळहातातल्या फोडासारखं सांभाळलं. मला आबानीच पंढरीला नेऊन माळ घातली. मी माळकरी आहे, पण गावचा विकास सांभाळण्यासाठी गावातल्या सगळ्या लोकांच्यात मी प्रत्येकाजवळ असतो. आणि देवा, आता प्रत्येकाची इच्छा आहे तसं माझ्या घराण्याला वारस द्यावास अशी माझी इच्छा आहे. आता दर्शन घेऊन झाले का पुन्हा दोंड्या जातो दर्शन घ्यायला. जय शिवशंभो देवा. माझ्या त्या ताणीचं काही जुळना झालंय, बोंबलून बोंबलून दमलो तिच्या पुढं, पण ती काही मला होय म्हणना. आपण ताणीलाच मी बायको करून घ्यायला ठरवले. देवा ह्या नवसाला पाव, मग मिळेल ती तुला मी नवाज ठरतो तुझं. पण जय जय शिवशंभो ते जातो मी. मग काय बोलायचं माझ्या मनानं काय बोलायचं बोललो, म्हणजे मी असतो रघुनाथ इनाम. जय शुभ शंभो देवा. मी रघुनाथ इनामदार. त्या हरामखोर सख्या पाटलानं माझ्या बापाचा खून भर अष्टमीच्या दिवशी मोहरम चौकात केला. मी माझ्या बापाच्या प्रेतावर हात ठेवून प्रतिज्ञा केली आहे, त्या सख्या पाटलाच्या घराण्याची राख रांगोळी केल्याशिवाय सोडणार नाही. देवा, यासाठी मला तुझी शक्ती पाहिजे. ते झालं तोपर्यंत भास्कर येतो तिथे. भास्कर आल्याबरोबर मग यासाठी काय केलं पाहिजे, तर त्या भास्कर पाटलाला आपल्या जवळ घेतला पाहिजे, प्रेमानं बोलून जवळ घेतला पाहिजे, तरच त्या घराण्याचा काटा काढता येईल. मग ती भास्कर पाटील बी तिथे दर्शनासाठी येतो. मग आल्याबरोबर नमस्कार नमस्कार. मग भास्कर म्हणतो, आज 20-25 वर्ष तुझ्या बापाचा खून झाल्यापासून तू माझ्यासंग बोलत नव्हतास आणि आज तू बोलतोयस, काय तर तुझ्या मनात डाव असला पाहिजे. नाही रे, अरे माझ्या बापाचा खून तुझ्या बापानं केला, झालं गेलं ते वैर. आपण तरुणाने काय करायचं, आपण तरुणाने एकीनं हा गाव चालवला पाहिजे, त्यासाठी मी तुझ्या जवळी करतोय. तेव्हा भास्कर, मी तुला माझ्याबरोबर माझ्या वाड्यात नेणार आहे, काम आहे माझं तुझ्याकडे. अरे असं काय काम? मग तो वाड्याकडे घेऊन जातो मी त्याला, आणि तिथं तिची एक रखील असती वैजंता म्हणून.
हं.
मग त्या नाचणारी असते ती. अगं वैजंता, अगं गावचे पोलीस पाटील आज देवासारखे आपल्या वाड्याला पाऊल लागले त्यांचे, उठ, त्यांना त्यांचा सन्मान कर. मग ठीक आहे, मग बसतो खाली, दोघंजण बसतात. आणि हे तिजोरीतली तेही घेऊन ये, दारूची बाटली आणण्यासाठी तिला इशारा करतो, दारूची बाटली आणतो. आणि भास्कर, हे तुझ्यासाठी, मी आयुष्यात कधी दारू पिलो नाही, पिलो नाही आणि मला प्यायचीही नाही. अरे वेडे, दारू प्यायल्याशिवाय माणसाच्या जातीला ज्ञान येत नाही, ते दारू. मग ठीक आहे म्हणून बसतो खाली. मग नको रे नको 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 म्हणत तो दारू पित नाही तर त्याच्या गुडघा मानावर देतो आणि तोंडात बाटली सारतो आणि वर बाटली धरतो ती दारू सगळी तिच्या नरड्यात सोडतो भास्कर पाटलाला.
हं. हं.
मग ती पेला की लगेच त्याला ती नशा येते. हे रग्या, पोलीस पाटील मी वाघ आहे, भास्कर पाटील, माझ्या इच्छेप्रमाणे सगळं झालं पाहिजे. अरुण दारू दे, अरुण दारू दे. आणि म्हणजे माळ असतं गळ्यात. पाटील माळ आहे गळ्यातून दारू, तुला रे काय करायचं, त्यानंच पाजलेली असते अशी, तो नशेत ओळा काय करायचं.
हं. हं.
ते आता दारू आणून दिलेली बाई कोण आहे तर ती माझीच आई वैजंता. तिच्या मागं आलेली लाल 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 कांडकं, आणि ती तिची मुलगी आहे, आपल्याला ती लाल कांडकं पाहिजे. बाकीचा एक शब्दही बोलायचा नाही, आपल्याला ती लाल कांडकं पाहिजे म्हणजे पाहिजे. भास्कर पाटील बसून घ्या, ते लाल कांडकं म्हणजे तेवढं मिळवणं सोपं नाही, त्याला फार मोठा खर्च आहे. काय खर्च आहे, काय पाहिजे ते माग, नोटात मुजवून काढीन, दागिन्याच्या वज्जानं वाकवीन तिला. बॉल काय पाहिजे माग, मागायचे माग. भास्कर पाटील तयार आहे. तर मला बाई दागिने एवढं पाहिजे ते पाहिजे, आणि माझा तमाशाचा पण माझा तंबूचा तमाशा फड काढायचा आहे मी, आणि मला थोडं पैशाची गरज. किती पैसे पाहिजे? पैशाचं नाव आहे आकडा. मला एक 2 लाख रुपये द्या, आत्ताच जातो ना आत्ताच पैसे घेऊन येतो. हे रग्या, लाल कांडकं आपल्याला पाहिजे बघ, पैसे जाऊन घेऊन येतो. मग घरात येतो तळ परमेश्वरा, तिची बायको म्हणत असते, परमेश्वरा माझे पती मळ्याकडे गेलेत, रोज 5 वाजायच्या आत घरी येतात, पण अजून त्यांचा पत्ता नाही. परमेश्वरा कुठं असतील तिथे त्यांना सुखी ठेव. परमेश्वर, ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, हरामखोर, नवऱ्याचा आवाज ओळखत नाही, हरामखोर. अहो तुम्ही आज दारू प्याल, ती कशी प्यायची तुला सांगू? बाटली ही अशी प्यायची. अहो पण आपल्या घराण्यात कोणी दारू पित नाही आणि तुम्ही माळ माळ तुमच्या घरात आहे. माळाचं नाव काढायचं नाही आता, माळ बंद, दारू चालू. तिजोरीच्या किल्ल्या. अहो मामाजीच्या उशाला आहे त्या तिजोरीच्या किल्ल्या, मी कशी जाऊन घेऊन? मी सांगतोय भास्कर पाटील तुझा नवरा सांगतोय म्हणून घेऊन जा, बाकी थांबायचं नाही. ओ चाल चालते हो. अगं जातीच का नाही म्हणून ढकालतो तुला, ती पडते जाऊन, ती वडिलाच्या उशाजवळ पडते. मग ती हळूच आता नवऱ्याचा हुकूम म्हटल्यानंतर किल्ल्या घ्यायला जाते. किल्ल्या घ्यायला जाते तो पण सासरा हात धरतो. लक्ष्मी, लक्ष्मीच्या पावलानं तू माझ्या वाड्यात आलीस, माझ्या भास्करची बायको, तुझ्या लक्ष्मीच्या पावलानं उदंड संपत्तीचा डोलारा उभा केलास आणि हा दुर्गुण तुला कुणी शिकवला? तिजोरीच्या चाव्या घेऊन काय करणार आहेस तू? तर मला नको, त्यांना पाहिजे. कुणाला? भास्करला. मग येतो बाहेर तिजोरीची चावी. भास्कर, तू दारू प्यायलाय? होय. अहो आबा, दारूत काय चव आहे, तुम्हाला काय कल्पना आहे? तुम्ही पिऊन बघा म्हणजे तुम्हाला कळेल. हरामखोरा, मी तुझा बाप आहे, माझी पोलीस पाटील की मी तुला दिली आणि तुम्हाला दारू रुपये म्हणतोस हरामखोरा. या माझ्या पोलीस पाटलाच्या वाड्याला दारूचा बट्टा नाही, बट्टा लावला होतो. ते आता काय म्हणायचं नाही. तर तिजोरीच्या किल्ल्या इकडे. अरे तिजोरीच्या किल्ले घेऊन काय करणार आहेस तू? काय तुला ट्रॅक्टर घ्यायचा आहे? मी तुला आणून देतो. दुसऱ्याच्या मार्गाने मी चालत नसतो. त्या तिजोरीच्या किल्ल्यावर आहे, हे तिजोरीच्या किल्ल्यावर आहे. मग ठीक आहे, काय करणार तुम्ही? मी काय पाहिजे तिकडे? मला पैसे पाहिजे 2 लाख रुपये. अरे कशाला? ट्रॅक्टर आणि एक ट्रॉली खरेदी करायची, दारूचं देतो आणि देत नाही, तुला किल्ल्या मिळणार नाही. चालता हो आबा, एका शब्दात सांगतो तुम्हाला मी, तिजोरीच्या किल्ल्यात सरळ अंगाने द्या, नाही एका काठीच्या ठोपाच्या पाय वाकड्या करीन. ए लक्ष, अगं घे की त्या किल्ल्या. हरामखोरा, माझ्यावर तू मारायला धावतोस, आता नुसता धावलूया, पण पुढं आबा तुम्हाला मातीच गाडीन. आणि भास्कर पाटील जे करल ते खरं आहे. लक्ष्मी दे त्याच्याकडे किल्ले, आता मला थांबायचं नाही, मला या घरात थांबायचं नाही. अहो मामा, पण ती निघूनच जाते. निघून गेलं. काय तिजोरीच्या किल्ल्या घेतल्यास? त्या घ्या, माझ्या हातात द्यायच्या नाहीत. त्या तिजोरीच्या किल्ल्या घेऊन तिजोरीजवळ जायचं, तिजोरीचं कुलूप उघडायचं, एक पैसा ठेवायचा नाही, तिजोरीतलं सगळं पैसे घेऊन ये, जा त्या बॅगेत भरून पैसे घेऊन ये. अगं मी नाही जात, मी जात, मी नाही जात, नवऱ्याचा अपमान, हरामखोर, जा की. तिजोरीकडे ठकलून देतो, ती घेऊन येते बॅग. बॅग
किती पैसे? सगळे होते तेवढे आणले. पैसे किती आहेत तुला माहिती नाही काय? ठेव तिथं खाली. जा, माझ्या आईच्या दागिन्याची पेटी आहे बारकीशी, ती आईची दागिन्याची पेटी घेऊन ये. अहो ते आत्याचे दागिने आहेत, मी तुम्हाला देणार नाही. देणार नाही? अपमान करते हरामखोर, नवऱ्याचा अपमान. चालते हो, माझ्या आईच्या दागिन्याची पेटी घेऊन ये. आण, आणतेच का नाही? हरामखोर. जाते ती दागिने घेऊन. शाबास. आता तुझं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. लक्ष्मी, या नवऱ्याच्या शब्दाला किंमत देतेस. खरंच माझी बायको म्हणजे बायकोच आहे. ठेव तिथे. इकडे ये. गळ्यातली बोरमाळ काढ. अहो मला मामाजीने घेतलेली बोरमाळ आहे, ते दागिने मामाजीने मला घेतले, मी देणार नाही. गळा कापून दागिने काढेल. दागिने काढ, बोरमाळ काढ, सगळे दागिने काढ. दागिने काढणार का? जाऊन धरतो तोपर्यंत ती दागिने काढायचे. शाबास. अरे बायको असावी तर अशी असावी, नाही जगात मी बायको आहे. हो म्हणले की हो कान वर असलं पाहिजे, वर. काय दागिना ठेव तुझं आईच्या डब्या, दागिन्याच्या डब्यावर ठेव. इकडे जवळ ये. पदरून उडून बघतो, एक दागिना राहिली. काय नाही दागिना नाही. मणे मंगळसूत्र कशाला ठेवलंयस? अहो मी माझ्या सौभाग्याच्या लेण्याची, सौभाग्याचं लेणं आहे, माझ्या पतिव्रतेचं खून आहे, मी देणार नाही. माझा प्राण घ्या, प्राण सुद्धा घेणार, पण डोरलं काढ. डोरलं काढतीस का नाही? मग जाऊन खाली पाडून जेवण घरातच आहे. अरे का आज जा. आता माझ्या लाल कांडक्याच्या हातात पैशाची पेटी देणार, आईचं दागिनं तिला देणार. एकदम या लक्ष्मीपेक्षा माझं लाल कांडका एक नंबरचं दिसणार. जातो दागिने घेऊन जातो. तोपर्यंत रघुनाथ हे थांबा की या रघुनाथ तुम्ही आता मी भास्कर झालो.
हा हा
रघुनाथ, अरे भास्कर,
हा बोला.
रघु
हम्म.
पैसे आईच्या ह्या पेटीत पैसे
खिशात कुठनं आणलं?
कुठलं? अरे पोलीस पाटील म्हणजे काय तुला काय तर व्यक्ती वाटली काय?
कुठं दरोडा घातला का?
तुझं घराणं विकत घेऊन एवढी ताकद या वागायची आहे.
अरे वा.
ही दागिन्याची पेटी माझ्या आई मेल्यावर आमच्या आबानं सगळं दागिनं काढून त्या डब्यात घालून ठेवलं.
हा. पाटील लय प्यालाय वाटतं.
मी पिलो का तू पिला? बाकीचं बोलाय नाही.
मग आईचं दागिना त्या वैजीला बोलव.
वास.
वैजी तुझी बाई का नाही वैजी, तिला बोलू.
लगेच
आ वैजीला बोलव तुझ्या आली का?
आली आली.
आणि ती लाल कांडकं कुठं आहे?
माग आहे.
बोलू तिला बी, तिला बी बोलू. तिच्या हातात मला सगळं द्यायचं आहे. आली ही 2 लाख रुपयाची पेटी, ही आईचं दागिनं
आली. हा. त्यातलं मला काय आहे का नाही?
आणि ही डोरलं बी आणले. भास्कर पाटील, सौभाग्याचं निर्णय, बायकोच्या गळ्यात डोरलं कशाला काढलं तुम्ही?
चूक झाली बापू. पाटील, ही
बायको हा
बायकोच्या गळ्यातलं डोरलं कशाला काढलं?
ते माझ्या मनाचं काम कर, तुझ्या मनाचं काम. ए रग्या, एक शब्द बोलायचं नाही, पुढा सांगून ठेवतोय.
फोटो.
एकदा लोडलं माझ्या लाल कांडक्याच्या गळ्यात घालणार आणि मग माझं मन समाधान बोलू.
आली.
आणि दे ग मला प्रेमाची भेट कडाडा, दे ग मला प्रेमाची भेट कडाडा, तू माझी लाडकी संबंध जोडकी, तू माझी लाडकी संबंध जोडकी, दे ग मला प्रेमाची भेट कडाडा, दे ग मला प्रेमाची भेट कडाडा.
अशी मी हाय.
आता तुला सांगतोय हे रग्या, आता मी वाड्याकडे जाणार नाही.
हम्म.
ही लाल कांठक आणि मी हिच्यात राहणार आहे.
हम्म.
काय मागायचं ते माग, तयार.
ते काढ.
थांबा. हां.
अरे आता तुला सांगतो, ह्या लाल लाल कांडक्या बरोबर माझं लगीन करायचं माझं. आणि लाल कांडकं मी वाड्यात घेऊन जाणार आणि लक्ष्मी कॅन्सल, तिला वाड्याच्या बाहेर पिटवून देणार.
हं.
हम्म.
कळलं का?
हां.
कशी तुझी तयारी आहे का? जाऊ. हा बाटली घे की तू दारू कुठं आहे? बाटली घे, ती बाटली घे, खरोखरची बाटली घे, ती बाटली घे.
हं, हं.
हम्म.
नाही.
घे इकडे बाटली. मला दारू शिवाय काही चैन पडत नाही. शाबास. ही माझी लाडकी, ही टोपणदार. तू पेत जाऊ नको, दारू माणसं बिघडते ती, बरं का? तू पिऊ नको.
मस्त.